शांततेनं ऐका, एक 15-20 मिनिटात सगळं उरकून घेऊ आपण. 15-20 मिनिटात सगळं उरकून घेऊ, शांत राहा. लय महत्वाचे विषय. आणि मग विखे पाटील साहेबाचा फोन आला. शांत बसता का? नाही तर मला सांगा काय, मी नीट करू शकतो आणि दुसऱ्याचा जर असला तर घरात जाऊन नीट करू शकतो. माया नादी लागायचं नाही. हा, तुम्ही 12चे आम्ही 14चे. कसल्या भानगडीत पडायचं नाही, शांत आहे, शांत राहून द्यायचं. मराठ्याचा असल टाकली फिकली असली चलून दे थोडंफार, पण दुसऱ्याचं जर कोणी असं ना वळवळ करत असेल ना, घरात घुसून हाणायची ताकद आहे आमच्या घरात घुसवा. लय सहन केला भाऊ, लय लोकांनी त्रास सहन केला. 75 वर्ष माया मराठ्याच्या, तुला काय सांगावं. कसल्याने यायचं आमच्या आईला घोडा लावून जायचं बासरे, त्याच्यासाठी जेवण नाही. तुमच्या हातात जे आहे ना तितका धारदार आमच्या सुद्धा हातात आहे. तुमची जशी भाषा तसं आमची वागायची तयारी आहे. तुम्ही आमच्या लेकीबाळीला जगू देणार, तुम्ही आमच्या पोराला जगून देणार, तुम्ही आम्हाला आरक्षण घेऊ देणार, नोकऱ्या खाऊन देणार. माझा का दादागिऱ्या करून दादागिऱ्या तुम्हाला वाटतं तुम्हाला दादागिरी, आमच्या दादागिरी नाही, आमच्या तुमच्या ताकद आमच्या टंगडीला फिरून दगडा वापरायची तयारी. ते बाकीचे नाटक फक्त शिकायचे नाही. मला वाटतं नको, समाज मोठा आहे, मागा लागला आखडणार नाही, म्हणून मी आपला गप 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 घेतोय. ते गोळ गोळ इतड भर मुठभर नाही तर आणि गोळ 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 आम्ही जाऊ द्या म्हणतो. आपला एखादा डोकं जरी फुटला तरी आपण म्हणतो जाऊ द्या. त्यांना वाटलं भेटेतच भेटेत नाही भाऊ, फुटाण्याला सुद्धा सापडायचं नाही तुम्ही फुटाण्याला. मला उगाच जे नाही बोलायचं ते बोलायला लावू नका. विषय चालला, विखे पाटील साहेबाचा फोन आला. त्यांनी सांगितलं, पाटील दसरा, तुम्हाला दसऱ्याला ये, मला संडासच लागल्यावर झालंय. मुंबईत गेल्यापासून असा धाक पडलाय, अर्ध मंत्रालय मुंबईच्या बाहेर गेलत. मी बळत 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 धाडस लावून धाडस लावून कॅबिनेटच्या हातात हे आणि तो जीआर कॅबिनेटना काढलेला. कुठला जीआर काढताना कॅबिनेटला काढावा लागतो. आणि एखाद्या जर उपसमितीने काढला, उपसमितीला अधिकार आहे का नाही काढायचा हेही बघावं लागतं. जर उपसमितीला एखादा जीआर काढायचा अधिकार आहे तर ते कॅबिनेट असावा लागते. उपसमिती सगळे कॅबिनेट हे.
त्यामुळं विखे पाटील साहेबांनी सांगितलं, पाटील गावागावातल्या समित्या नियमाच्या राहिल्या, थोडं शिबिर पण घ्यायचे राहिले, त्यांना सविस्तर सांगायचं, काही अधिकाऱ्याच्या लक्षात येत नाही, काहीच येत नाही. म्हणलं ठीक आहे, खरं सांगा फक्त. म्हणलं मी माझ्या मराठा नारायणगडावर बोलत, ते म्हणले फक्त एक अतिवृष्टी GR प्रमाणे मराठ्यांना आरक्षण दिलं जाईल. ठीक आहे म्हणलं, मग म्हणू का मीडिया? ते म्हणले मला
इकडलं स्पीकर बंद पडली,
माझं असं म्हणणं आहे, आपण आता डिक्लेअर करणार होतो तर थांबू महिना 15 दिवस जमन का?
बंद पडली, बंद.
म्हणले ते गॅझेट प्रमाण देतो आणि तुम्हाला काम सांगतो आता. ए कुंकड हिंडा तर रे, आयला माय आता चालेल नाही रे, तुम्ही कुठं हिंडा तर रे, कुठं चालले, काय याची नुकती केली तिकडं, काय वास यायला तुला? बाबानी नगद येत नगद नारायणगडावर नगद ये बोलता यायला लागलं मला. मला चालता उठता येत नव्हतं. संभाजीनगर पासून डोळ्यात धारा होत्या माझ्या इथून दिवस. इथं लय शक्ती अपार बाबा, इथं सोपं नाही. इथं जर खोटं केलं ना कार्यक्रम होतो हो माणसाचा. इथं नगद ये, इथं लई येडे करीत जाऊ नका. माय हात जोडून तुम्हाला विनंती आहे. गड मानला असं आपण म्हणायचं हा बाबा तसंच नगद आहे नगद. आणि आपली प्रतिष्ठान आपली इज्जत आपणच वाढायची रे बाबा हो. आपल्या गडाची इज्जत आपणच वाढायची. रुसायचं नाही, फुगायचं नाही. रुसलं तरी बाबाकडे यायचं, सांगायचं मी तुमचं रुसलो, मग तुमचं पटलंच नाही. बाबाजवळ पायावर जायचं, बाबा सांगायचं मी रुसलो, आणि बाहेर जाताना म्हणायचं रुसा सोडून दिला, सोडून दिलं म्हणायचं मी दाटून रुसलो होतो. वागायचं शिका, वागावं लागल. सांगतो तुम्हाला, गॅझेटियर प्रमाणे द्यायला तयार आहे असं त्यांनी सांगितलं, पण तुम्हाला एक काम सांगतो तेवढं करा. महाराष्ट्रात सारखे आडनाव असणारे लोक महाराष्ट्रात सारखं आडनाव असणारे लोक म्हणजे महाराष्ट्रात तुमच्या आडनावासारखं कोणाकडेही कुणबी प्रमाणपत्र जर निघालं असलं तर त्याचं शपथपत्र घेऊन मराठवाड्यातल्या लोकांनी अर्ज दाखल करा. नुसतं बोंबलू नका, आरक्षण नाही आरक्षण नाही, काम करा. पुन्हा एकदा सांगतो, नीट ध्यान द्या. ए मागचे काय बुळबुळ करता रे, हलू नका. काय उपयोग आहे मुंबईत जाऊन? काय बाया बाया मुंबईला तुमचं आता काय सांगावं तुम्हाला. तुमच्यासारखं आडनाव असणारे ज्याच्याकडे कुणबी प्रमाणपत्र असेल त्याला फोन करा आणि त्याला तो कुणबी प्रमाणपत्र निघाला का तो मग आडनाव सारखंच आहे. त्याचं कारण सांगतो, तुमचं आडनाव जसं आहे तसंच ज्याच्याकडे महाराष्ट्रात कुणबी प्रमाणपत्र असेल ती तुमची भावकी आहे. एक, दोन, तुमचे त्याचे नाते संबंध आहे. तीन, तुमचं आणि त्याचं कुळ एक आहेत ना ठेप्यावर सगळे? अर्ज कवा करता रे? नुसते म्हणता आरक्षण नाही अर्जच करेना. मला दिवाळी पोस्ट सगळ्यांनी अर्ज केलेले पाहिजे आणि जर त्यांनी नाही दिलं तुम्ही अंतरवली लिहा, सांगा इथं इथं माया आडनावासारख्या माणसाचं प्रमाणपत्र होतं, त्याचे नामची भावकी आहे, त्याचं नामचं कुळ आहे, त्याचं नाते संबंधित पण अधिकाऱ्यांनी दिलं नाही, मी झाला तो अधिकारी झाला. प्रतिज्ञापत्र लिहून घेताना हेच तर महत्वाचं आहे, काय उपयोग आहे? प्रतिज्ञापत्र लिहून घेताना ज्या माणसाकडं कुणबी प्रमाणपत्र आहे तुमच्या आडनावासारखं त्याचं कोण प्रतिज्ञापत्र लिहून घ्या की हा म्हणजे कुणबी प्रमाणपत्र त्याच्याकडे त्याने लिहून द्यायचं, हा माझा भावकीतला आहे, हा माझ्या कुळातला आहे, हा माझ्या नाते संबंधातील आहे, याला शिक्षणासाठी, नोकरीसाठी, शासकीय योजनेसाठी माझ्या कुणबी प्रमाणपत्राच्या आधारे याला कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं, कारण तो तुमच्या भावकीतला झाला, कुळातला झाला, नात्यातला झाला. चांगलं आणखीन दुसरा कोणाकोण विचारून सुद्धा प्रतिज्ञापत्र चांगलं करून घ्यायचं आणि अर्ज सादर करायचे.
स्थानिक चौकशी अहवाल आहे प्रत्येक सेतू केंद्रावर. गरीब लोक समजून घ्या, गरीबाला काय करावं कळाना. स्थानिक चौकशी अहवाल म्हणून एक अर्ज आहे सेतू केंद्रावर, तो काढून आणायचा. त्याच्यावर जे कागदपत्र आहेत ते सगळे कागदपत्र जमा करायचे. ते कागदा घेऊन तहसीलदारकडे जायचे आणि तहसीलदारला सांगायचं, महा कुणबी जात प्रमाणपत्र निघण्याचा अर्ज भरून घे. तो म्हणून कागदपत्र आधी अर्ज देतो आणि कागदपत्र घेऊन ये. त्यामुळे अर्ज देतो नाही, कागदपत्र घेऊन आलोय, अर्ज भरून घे आणि प्रमाणपत्र दी. कळाला आता मोकळं मोकळं? आता ह्यो मुद्दा क्लिअर झाला. आता राहिला मुद्दा शेतकऱ्याचा. माझं सरकारला जाहीरपणानं सांग, एक, मराठवाड्यात आणि मराठवाड्याच्या लगतच्या जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करा, त्याशिवाय माघार नाही. हे काम करायचंय दिवाळीच्या आत. सरकारनं हे काम दिवाळीच्या आत करायचंय, दुष्काळ ओला दुष्काळ जाहीर करायचा. एक, 70,000 रुपये शेतकऱ्यांना हेक्टरी भरपाई द्यायची कॅश. पिकं जळाले ना पाण्याने, 70,000 रुपये हेक्टरी कॅश द्यायची. मुद्दे झाले दोन. मनोज जरांगे बोलतो ते करतो हा, त्यामुळे तुम्ही मुद्दे ध्यानात ठेवा. आता तुम्ही समजायचं, आता मात्र शेतकऱ्यांची खरी फाईट सुरू झाली. हा, आता समजायचं तुमच्या पदरात पडलं आरक्षण, पडलं नाही. आणि मी म्हणलेलं हे पडलंच म्हणून समजायचं. फक्त आता तुम्ही नीट डोकं लावून ऐकायचं आणि वेळ द्यायचा. वेळ देणार का? पहिला मुद्दा सांगितला, दुष्काळ ओला जाहीर करायचा दिवाळीच्या आत. दिवाळीच्या आत 70,000 रुपये हेक्टरी द्यायचे. कोणाला? शेतकऱ्याला, पण सरसकट. सरसकट कोणाला? ज्यांचे शेत वाहून गेले नाही त्यांना. शेत वाहून गेले नाही त्यांना म्हणजे त्यांच्या शेतात पाणी साचलं, पीक जळून गेलं, म्हणजे त्याचं 70,000 रुपये हेक्टरी नुकसान झालं. हा, आता राहिला दुसरा, ज्याच्या नदीच्या शेजारचे वावर वाहून गेले आणि पीक वाहून गेलं त्यांना 1,30,000 रुपये भरपाई द्यायची.
आपलं असंच असतं, तज्ञ नाही ना अभ्यासक नाही कोण नाही. त्या अभ्यासक भांगार सगळ्या दुनियाचे कुंकड काही सांगायचे तर आपल्या आपल्या हिशोबाने बरं गरीबाला मिळत. तज्ञ नको ना अभ्यासक नको, तिकडं पुस्तक नालीत वाचित बस म्हणा वड्यात. ज्याचा शेत वाहून गेलं आणि पीक पण त्याच्या बरोबर गेलं त्याला 1,30,000 रुपये द्यायचे. ते झाले दोन काम. आणि तिसरं काम, ज्याचे जनावर वाहून गेले, ज्याचा कांदा वाहून गेला, त्याची सोयाबीन वाहून गेली, त्याची बाजरीचे खळे होणार होते वाहून गेले, त्याचे सोनं वाहून गेलं, त्याचं धान्य वाहून गेलं, यांना शेतकरी सांगल तसा पंचनामा करून 100% भरपाई द्यायची. म्हणजे घर पडलं, शेळ्या वाहून गेल्या, जनावर वाहून गेले, म्हशी वाहून गेल्या, काहीचे कांदे वाहून गेले, काहीचे बाजऱ्या काढल्या होत्या ते वाहून गेल्या, काहीचे सोयाबीन काढून ठेवलं होतं ते वाहून गेलं, काहीचे सोनं गेलं, घरातल्या भांडे वासनं गेले, मोटरी गेल्या, पाईप गेले, कोठा वाहून गेला, काहींचे भितड घर वाहून गेले, काहींच्या नळ्या वाहून गेल्या, काहींची सौर ऊर्जा वाहून गेली. जेवढं वाहून गेलं तितके पैसे एवढे द्यायचे. हे झाले तीन. हा, हे झाले तीन. आता चौथं, शेतकऱ्याचे 15 रुपये कापायचे ठरले ऊसाचे. अजिबात 1 रुपया सुद्धा कापायचा नाही, 1 रुपया कापायचा नाही. याला पर्याय चौथा मुद्दा सांगतो, ध्यानात ठेवा, आपल्याला आता लढाई करायची. चौथा मुद्दा, याला पर्याय देतो आम्ही, शेतकऱ्याच्या ऊसाचे पैसे कापूस तर ज्याला 10,000 रुपये पगार आहे त्याचे 2,500 कापा, ज्याला 20,000 पगार आहे त्याचा चौथा हिस्सा कापा 5,000, ज्याला 1 लाख आहे त्याचे 25,000 कापा, ज्याला 2 लाख आहे त्याचे 50,000 कापा, चौथा हिस्सा कापायचा. त्याला काही गोमीचा पायलंगडा होणार आहे का? पगार फुकटात हे वावर कुठंतरी हडपिलेला असेल नोकरी म्हणल्यावर, कुठंतरी आला तिकडं सापडलेला असेल, त्याच्यामुळं हे कापा. कमीत कमी कमीत कमी कमीत कमी 4-5 लाख अधिकारी असतील नोकऱ्यावाले सगळे, 10 लाख, या 10 लाखातच जवळपास हजार एक कोटी रुपये जमा होते. एक प्रत्येक राजकीय पक्षाकडे हे करायचा, सरकारला सांगतो, मुख्यमंत्र्याला सांगतो, हो ते पैसे पैसे कापायचे नाही, ते नोकऱ्यावाल्याचे पुऱ्याचे पैसे कापा, टोटल एकाचा रुपया ठेवू नका, त्याचे चौथा हिस्सा कापून टाका, शेतकऱ्याला वाटा. इकडे शेतकऱ्यात पुढं का आणतो, त्याचे 5-8 खायची येळ आली, तू कुठं खातो रे, ते जमणार नाही. एकर भर ऊस लावायचा, त्याच्यात तुला 15 रुपये द्यायचे, तो जर काडी लागली काय तिकडे, आणि तो पोराचा टायरच एक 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 लाखाचं आहे गाडीची गाडी. दुसरा मुद्दा, एका एका पक्षाकडं 1-1 हजार लोक आहेत मराठ्यावर. निवडणुकीच्या दिवशी म्हणतात 500 कोटी ती नाही तर कंपनी बंद पाडी. आता रोग आला त्या सरकारला, जेवढे जेवढे व्यवसाय खासदार आमदार येतात, मंत्री येतात, यांच्याकडे प्रॉपर्टी हजार हजार कोटीचे आहेत ना. एक एकर ऊस लावले ते 15 रुपये कापी तू कशाला? आता देवेंद्र फडणवीसची प्रॉपर्टी कमी असेल का? का देऊन अर्धी दान शेतकऱ्याला? अजित पवारची कमी का? अजित पवार तिकडे काडी लागली का? त्याचे कापे हो. शिंदे साहेबाकडे काही रोग आलाय का? त्यांची कापे हो प्रॉपर्टी. उद्धव ठाकरेकडे काही कमी पडलं का? त्यांचं कापे हो, त्यांची कापे हो. काँग्रेसचे येत नाना पटोले, सोनिया गांधी, इंदिरा गांधी, तो कोणता का लाल भडक गांधी, दुसरा कोणता आहे तो? त्याची कापे हो. यांचं प्रॉपर्टी कमी आहेत का? हा, ते अंबाडी त्याचं तेल मीठ बंद करा ना सगळं, त्याचे पंप येत त्याला म्हणा एक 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 दिवस तो जे रिलायन्स पंपाचा व्यवसाय येतो एका दिवसात एका पंपावर 3 शेतकऱ्याला ऊस कुठं कापतो तिकडं? आमचा फेसपट पड पाणी हळूहळू सरा, आमचं कुठं कापतो घास पाण्याला? तिकडे लय मोठं उतारा ना. तर राज ठाकरेकडे काही कमी आहे का? त्याचं सगळं ट्रॅव्हल चालायचं कापतो त्याच्या. नारायण राणे काही कमी पडलं त्याला ती ऊसाचे पाताटाचे त्याचे कोण घे. मग विखेंकडे येत, मोहिते घराणे येतं, निंबाळकर घराणे, चव्हाण घराणे, देशमुख घराणे येतं. त्या छग्या 2-4 पोते भरून द्या पैशाचे, त्याची काडी लागली असती पुढे तर त्यात जवळ नसल तर. इकडे हे निजामी गॅजेट म्हणणारे यांच्याकडे काय असले तर बघा, बोलायला तर लय उतू येतो तोंड तवाच. इकडं ते म्हणा थोडे आणखी कोण कोण असले तर ते वगळंटीवार एक तो काँग्रेसचा, त्याच्याकडे काही असले तर बघा, तो 56 कुळे त्याच्याकडे काही पैसे असते, त्यांनी ते कुठेची कंपनी तर बंद पाडली, 200 कोटी दिले नाही म्हणून त्याला निवडणुकीला. असे करा ना गोळा, अंबानी कोण करा, टाटा कोण करा, तो आणखी कोण कोण तो नाही का टपोरा कोण आहे ते शिंदे साहेबाचे आमदार पळून घेऊन गेले ते टपोर. हा ते नाही घेऊन टावले नाकाचं ते कंबोडा कंबोडा काय नाव कोण कोण आल्यात पाहिजे त्याच्याकडे मार माझा पैसा आहे काढा नाही कंबोडा का काय कोण काढून शिंदे साहेबाची सीट घेऊन पळून गेला. तुम्ही फक्त फेसबुक व्हॉट्सअपला लिहू शकता, ज्या दिवशी सुरू होईल ना त्या दिवशी तुम्हाला बी कळाल. हो काही बोलता माझाडेले नीट करायची ताकद आमच्या मराठ्यात आहे. काही बोलता आम्ही म्हणलो का तुम्ही राजस्थानला होते, तिकडं बादशाह अकबर होता आणि त्यांनी लय ठोकला दांडकीने तुम्हाला, मग पळून इकडं महाराष्ट्रात आला. आणि मग तुम्ही निजामाच्या जनावर सांभाळणारे बनलात, व्यापारी म्हणून आला तर राज्यकर्ते म्हणलात, चला वामा घरी. आम्ही असं म्हणायचं का म्हणलो नाही. हा अरे ग बाई लय बोलताय तर सगळ्याला मापात राहावा. याच्यासाठी झक मारायला मराठ्याने तुम्हाला 30 वर्षे निवडून नाही दिलं, याच्यासाठी निवडून दिलं होय 30-30 वर्षे. तुम्ही असे पान उतारे करो आमच्या अवलादीचे. आणि आता काय करणार हे सांगतो तुम्हाला, नीट ऐका. आता मी म्हणलो, ते म्हणले निजामाचं गॅजेट आहे, निजामाचं गॅजेट गुलामीचं, गुलामीचं. ते म्हणे गुलामीचं गॅजेट आहे. मी सांगितलं तुमचं सुद्धा इंग्रजाचं आहे, तवा गुलामीच होती, तवा कुठं स्वातंत्र्य होतं असं बोललो. आता तेवढंच काळजावर पान म्हणलं बरं का आपल्या. तुम्हाला डोके किडे जे पडले म्हणून तुमच्या डोक्यात ते सांगायलो, ते किडे मारून टाका लवकर, किडे तुमच्या डोक्यातले. हे काय करते हळू जिवारी वार करतात आपल्या. आणि मी बोललो का 2-3 महिने गप्प बसते. आपल्या लोकांना काय वाटतं माहितीये का, जाऊ दे रे चुकलं असं काय होतं बोलताना, आता नाही बोलणार इथून पुढं. अरे हे बदलणारच नाही.
त्याच्यामुळं दया माया थोडी कमी करा. जे ज्याला ज्याला मराठ्याचं तिकडून उभा राहीन खपा खप पाडायचे, तवा ह्या आपल्या बी जाती नीट राहत्या, तवा आपले बी नीट वागते, तवा हे हुजरीगिरी करायचं बंद करते. आणि जेव्हा आपण पाडायला सुरू करतो ना तेव्हा ते मराठ्या संघ नीट वागायला सुरू करते. कळाला डाव? ते आपल्याशी, अरे आपल्या लेकरा बाळाला डायरेक्ट म्हणले राव गुलामी, आपल्या लेकराला डायरेक्ट गुलाम म्हणलं गेलं, त्याचा अर्थ असा होतो. आणि मग तुम्हाला लेकरा बाळापेक्षा मोठे ते आहेत का? म्हणून गप जरी बसले ते आपल्या लोका मीडियात बोलते जाहीर आणि लोकात म्हणते चुकलं बरं का, इथून पुढं नाही बोलणार. मीडियाने ऐकलं ते, आणि मग लोकात बोलून काय करतो, मीडियात मन म्हणा मग सोडून देतो आम्ही. हे जिवारी वार करतात, कळून देत नाहीत. तिसरा मुद्दा, दोन सांगितले, शासक बना प्रशासक बनवा. दुसरा सांगितला येऊ इथून पुढं जेव बोल त्याला सोडीत जायचं नाही. तिसरा मुद्दा लय महत्वाचा आहे, कधीच आजपासून ओबीसीला दोष द्यायचा नाही. बघा डोक्यात उजाड पाडून घ्या. आपण काय करतो, एक जरी नेता बोलला तरी आपण म्हणतो ओबीसीचे नेते घाणे. ओबीसीचे नेते नाही.